श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड जिल्ह्यात अतिवृष्टी बाधितांसाठी पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्याहत्तर लाख रुपये मदत मंजूर. मार्सकॉन संघटनेची मराठवाडास्तरीय दुसरी सर्जन परिषद आणि ओबीसी महाएल्गार सभा.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
बीड जिल्ह्यात सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात अनेक महसुली मंडळामध्ये कमीत कमी दोन वेळा अतिवृष्टी झाली. यामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान झालं, तसंच अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या. पालकमंत्री अजित पवार, शेतकरी संघटनेचे डॉक्टर अजित नवले यांच्यासह विविध पक्षांच्या नेत्यांनी जिल्ह्याच्या नुकसानग्रस्त भागांचे दौरे करून आपदग्रस्तांना धीर दिला. दरम्यान या नुकसानापोटी राज्य शासनानं बीड जिल्ह्यासाठी पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्याहत्तर लाख ब्याण्णव हजार रुपये मदत जारी केली आहे. याबाबतचा शासन निर्णय काल जारी झाला. हा निधी शेतकऱ्यांना विना अडथळा प्राप्त व्हावा यासाठी केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घेण्याचे निर्देश बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी दिले आहेत. अतिवृष्टीमुळे बीड तालुक्यात कपिलधारवाडी आणि हिंगणी खुर्द या गावातल्या घराला तडे गेले, भिंती पडल्या, रस्ते खचले असून जमिनीला भेगा पडल्या आहेत. परिणामी या दोन्ही गावांचं पुनर्वसन करण्यासंदर्भात जिल्हाधिकारी जॉन्सन यांनी आढावा बैठक घेऊन सुरक्षेला प्राधान्य देण्याचे निर्देश यंत्रणेला दिले. बीड शहराचं ग्रामदैवत श्री खंडेश्वरी मंदिर संस्थानने पंचक्रोशीतील नुकसानग्रस्त तीस शेतकऱ्यांना प्रत्येकी दहा हजार रुपये मदत जाहीर केली. भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेनं पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पाच लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीत जमा केला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रेहमान यांनी केलं आहे. सतरा सप्टेंबरपासून सुरू झालेलं हे अभियान एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत चालणार आहे. मराठवाड्यातील शासकीय आणि खासगी रुग्णालयातील शल्यचिकित्सक डॉक्टरांच्या मार्सकॉन संघटनेची मराठवाडास्तरीय दुसरी सर्जन परिषद बीड इथं पार पडली. या परिषदेत मराठवाड्यातील मल्टी स्पेशालिटी रुग्णालयातील अडीचशेहून अधिक नामांकित शल्यचिकित्सक सहभागी झाले. या परिषदेमध्ये राज्यभरातल्या तेरा प्रमुख शस्त्रक्रियांचं थेट प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. कंकालेश्वर मंदिर या राज्य संरक्षित स्मारकाचं जतन तसंच दुरुस्ती कामासाठी येणाऱ्या नऊ कोटी चौदा लाख चोपन्न हजार रुपये खर्चाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी ही माहिती दिली. मुर्शदपूर इथं अल्पवयीन मुलीचा विवाह रोखण्यात प्रशासनाला यश आलं. ऊस तोडणीच्या कामाला जाण्यासाठी उचल घेण्याच्या बदल्यात हा विवाह होणार होता. महिला बालविकास विभागाच्या माध्यमातून या अल्पवयीन मुलीच्या पालकांचं समुपदेशन करण्यात आलं. जिल्हा परिषदेच्या एकसष्ट पैकी सोळा जागा ओबीसीसाठी राखीव असल्याची सोडत काढण्यात आली. या सोळा जागांचं आरक्षण हे ओबीसी पुरुष आणि महिलांसाठी राखीव झालं आहे. प्रधानमंत्री धान्य कृषी योजना, राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान, कडधान्य कार्यक्रमात बीड जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्ली इथं या योजनेला प्रारंभ झाला. बीड जिल्हास्तरीय कार्यक्रम जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती सभागृहात पार पडला.
नवरात्रापाठोपाठ दसऱ्याचा सण जिल्ह्यात उत्साहात साजरा झाला. अंबाजोगाई इथं योगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी राज्यभरातून विशेषतः कोकणातल्या भाविकांनी मोठी गर्दी केली होती. देवीच्या सीमोल्लंघन सोहळ्यात भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. जिल्ह्यात सावरगाव इथं पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत दसरा मेळावा पार पडला. बीड जिल्ह्याचं हक्काचं पाणी आणून दुष्काळमुक्तीचं आश्वासन पंकजा मुंडे यांनी दिलं. तर बीड जिल्ह्यात निर्माण झालेला जातीपातीचा द्वेष संपला पाहिजे असं मत धनंजय मुंडे यांनी व्यक्त केलं. नारायणगड इथं झालेल्या दसरा मेळाव्यात मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. जे मिळालं ते भरपूर मिळालं, समाधानी रहा, उतावीळ वागू नका असा सल्ला देत यापुढे ओबीसी समाजाला दोष देऊ नये असंही जरांगे यांनी सांगितलं. ओबीसी महाएल्गार सभा काल बीड इथं पार पडली. आरक्षण हे सामाजिकदृष्ट्या मागासलेल्यांसाठी असून तो गरिबी हटावचा कार्यक्रम नाही असं मत ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी सभेत व्यक्त केलं. मराठा आणि कुणबी या दोन वेगळ्या जाती असल्याचा निर्णय न्यायालयानं दिलेला असून मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही असं सर्वोच्च न्यायालयानं देखील सांगितलेलं आहे असं भुजबळ यांनी नमूद केलं. आमदार धनंजय मुंडे तसंच आमदार गोपीचंद पडळकर यावेळी उपस्थित होते. मराठा आरक्षणाला आपला विरोध नसून आमच्या हक्काचं आरक्षण मराठा समाजाला देण्याला आमचा विरोध असल्याचं मुंडे म्हणाले. तर पडळकर यांनी यावेळी बोलताना ओबीसी संरक्षणाचा मुद्दा मांडत गरीब मराठा समाजाला असलेल्या स्वतंत्र आरक्षणाला आपला विरोध नसल्याची भूमिका मांडली.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.